ज्या विचारधारेचे सांगता, ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता किंवा ज्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काम करता, त्याच ठाकरेंच्या सेनेतून बाहेर पडून ठाकरेंच्याच मुलाच्या विरोधात जाऊन ठाकरेच्याच नातूला त्या ठिकाणी त्रास देऊन तुम्हाला किंवा मंत्रिपदावर हटवून, मुख्यमंत्री पदावर हटवून तुमचा कुठला असा विचार अत्यंत वेगळा आहे आणि अत्यंत निस्वार्थी आहे जेणेकरून महाराष्ट्रात क्रांती होईल? मुंबई त्यावेळेस ही खड्ड्यात होती, आज पण खड्ड्यात आहे. महाराष्ट्र त्यावेळेस पण महागाईत होता, आज पण महागाईत आहे. महाराष्ट्र त्यावेळेस ही बेरोजगारी आणि म्हणजे अक्षरशः व्यसनाधीनतेकडे गेलाय, आज त्याच्यापेक्षा जास्त भयानक परिस्थिती.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या आनंद दिघे साहेबांचा, अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवलं जातंय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षात येत, पण कालांतराने पुढे येतील.
पण डेड बॉडी घेऊन खरंच पळाली मुख्यमंत्री साहेब.
अहो ते आग लागली होती त्या हॉस्पिटलला, लोक मेले असते सगळे, हजारो पेशंट होते त्या दवाखान्यात, सिलेंडर घेऊन लोक जाळ्याच्या मार्गावर होते. त्या सगळ्याला वाचवण्याचं काम तिथलच्या सर्व शिवसैनिकांनी केलं. त्या सर्व शिवसैनिकांमध्ये एक एकनाथ शिंदे हे अग्रस्थानी होते, एवढाच त्याचा अर्थ आहे.
त्यांचा कार्यकर्ता म्हणून जो राहिला तो आज राज्याचा प्रमुख आहे, भविष्यात देशाचा प्रमुख होईल. त्यांच्याकडे सध्या सगळी सत्ता केंद्र असतील ती असलीच पाहिजेत आणि कुणाकडेही कुठली सत्ता संघ केंद्र असली तरी मला वाईट वाटायचं काही कारण नाही. सत्ता असताना आनंद दिघे आठवलेले नाहीत, मंत्री पदावर असताना आनंद दिघे आठवलेले नाहीत, आमदार असताना सुद्धा आमदार म्हणून किंवा स्वतः राजकारणी म्हणून आनंद दिघे समजलेले नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतरच आनंद दिघे साहेबांचा एवढा गवगवा का? कारण कुणाला तरी गुरु मानून तुम्हाला तुमच्या आयुष्याची सुरुवात करावी लागते आणि राज्याच्या प्रमुख पदावरच्या माणसाला सुद्धा कुणाचा तरी आधार घ्यावा लागतो, असा इतिहास लिहिला जात असतो. आनंद दिघे साहेब खरंच लोकांची कामं करत होते. आनंद दिघे साहेब प्रचंड प्रामाणिक होते. आनंद दिघे साहेबांची स्टाईल कदाचित वेगळी असेल, पण आनंद दिघे हे जे धर्मवीर सांगितले जातात, आनंद दिघे साहेबांनी जे सर्वसामान्य लोकांसाठी काम केलंय तसं काम आधुनिक धर्मवीरांनी केलंय का? धर्मवीर व एक मध्ये ज्या पद्धतीचं स्वतःच स्वतःचेच पैसे लावून सन्मान्य शिंदे साहेबांनी स्वतःच जे ब्रँडिंग केलं, खरंच तिथपर्यंत त्यांच्या विचारांची उंची, त्यांच्या कर्तृत्वांची उंची ही महाराष्ट्राला त्याच्या अगोदर माहित नव्हती का?
ज्यावेळेस एका पक्षामध्ये राहून आपल्या पक्ष नेतृत्वासाठी ज्यांनी पूर्णपणे तन मन आणि धन दिलं त्या माणसाला एक चित्रपट काढून, मग तो धर्मवीर असेल किंवा कर्मवीर असेल, तो गुवाहाटीवीर असेल किंवा चाळीस आमदार वीर असेल, या सगळ्यांचं उत्तर कुणाकडे असेल? मला आठवतंय ज्यावेळेस राज्याचं सत्तांतर होऊ पाहत होतं, आमदार पळून गेलेले होते, खासदार द्विधा अवस्थेत होते, महाराष्ट्रामध्ये ब्रेकिंग न्यूजचा पाऊस पडत होता. एका बाजूला ज्यांचा पक्ष फोडलाय, ज्यांचे आमदार फोडलेत ते अस्वस्थ होते आणि ज्यांनी पक्ष पळवलाय ते आनंदात होते. एकशे पाच आमदाराची शिदोरी घेऊन चाळीस आमदाराची ज्यावेळेस कडीला फोडणी दिली गेली त्याच वेळेस या राज्याच्या राजकारणाचा वरण भात कशा पद्धतीनं चविष्ट झाला उभ्या महाराष्ट्रानं पाहिले. ज्यावेळेस धर्मवीर टू आला, धर्मवीर एक मधून ज्यावेळेस लोकांना अपेक्षा ह्या सत्ता संघर्षाच्या नव्हत्या, तर चित्रपटामध्ये आनंद दिघे त्यावेळेस कसे काम करत होते त्याच्या जास्त होत्या. परंतु कसं असतं, ज्याचा पैसा असतो, ज्याचा सगळा डामडौल असतो, ज्याचं क्रेडिट असतं आणि ज्याचं पॉलिटिकल क्रेडिट असतं त्यालाच तिथं वेटो पॉवरनी त्या ठिकाणी वापरलं जातं. परंतु ज्याला डॉमिनेट करायचंय, ज्याला तुच्छ लेखायचंय, कमी लेखायचंय किंवा मी भारी आहे आणि दुसरा एकदम हलका आहे, मी म्हणजे माझा विचार आहे, ते म्हणजे माझा विचार नाही, तर त्यांचे म्हणजे माझा विचार आहे, अशा पद्धतीनं हे सगळं प्लॅनिंग करणारं होतं. आनंद दिघे टू आला, मी आत्ताच बातमी पाहिली, म्हणे सगळे रेकॉर्ड धर्मवीराचे किंवा इतर चित्रपटांचे धर्मवीर टूनी तोडले. बरं, किती अशी लोक आहेत जे शिंदे साहेबांना मानणारे आहेत? लाडक्या बहीण योजनेचं सोडावं, त्याच्या अगोदरची लोकप्रियता तशी काय आहे? माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांपेक्षा किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांपेक्षा, उपमुख्यमंत्र्यांपेक्षा मनोज जरांगे पाटलांची हवा जास्त आहे. आता हे निर्विवाद सत्य आहे, पण याचा अर्थ ह्या नेत्यांवर चित्रपट आला, धर्मवीर वन आला, लोक लगेच घरातून पळतच सुटणार का पिक्चर बघायला? धर्मवीर टू आला, लोक लगेच जाणार का? नाही जाणार, लोक घरात बसून चित्रपट बघतील. बरं, लोकांनी बघितला न बघितला, ज्यांनी पैसे लावले त्यांना काही अडचण आहे का? पै चित्रपट फ्लॉप असो किंवा सुपर डुपर हिट असो, लोक जसं पाहायचंय तसंच पाहणार आहेत. घरात बसून लोकांना अजून आवडेल, पण नुकसान झालं म्हणून शिंदे साहेब असतील किंवा कुणाला त्याचा काही फरक पडणार आहे का? मला या मुद्द्यावर चर्चा मित्रांनो करायचीच नाही. मित्रांनो, मला ज्या मुद्द्यावर चर्चा करायची तो मुद्दा आनंद दिघे साहेबांशी निगडीत आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी Santosh Shinde. सर्वांना जय महाराष्ट्र. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत अजून पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे युट्यूब चॅनल, फेसबुक पेज असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फॉलो करायला विसरू नका. Santosh Shinde ऑफिशियल हे तुमच्यासाठी एक सामाजिक विचारपीठ आहे, म्हणून शिंदे बोलणार. आनंद दिघे साहेबांच्या त्यावेळेच्या ठाण्यातल्या कामाची स्टाईल माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा कौतुकाने त्या ठिकाणी त्यांच्याविषयी चार शब्द काढलेले होते. त्यावेळेचं राजकारण, त्यावेळेचं समाजकारण, त्यावेळेचं अर्थकारण सुद्धा तुमच्या पॉवरवर अवलंबून असतं. त्यावेळेची पॉवर आणि त्यावेळेची पॉलिटिकल हिस्ट्री आणि आत्ताची राजकीय इच्छाशक्ती ह्या सगळ्या एकत्र बसणाऱ्या गोष्टी आहेत. तरी सुद्धा आनंद दिघे साहेबांना चित्रपटातून ज्या पद्धतीनं प्रमोट केलंय, मला असं वाटतं अजून त्यांच्या बऱ्याच गोष्टी पडद्याच्या आडच ठेवल्या गेलेल्या असाव्या. ज्या गोष्टी दाखवू शकत नाही, मांडू शकत नाही किंवा ज्या गोष्टी खरंच समाजहिताच्या होत्या किंवा दाखवल्या सुद्धा असतील, परंतु धर्मवीर टू मधून सुद्धा अजून त्यांचा पुढचा म्हणजे जो काही चेहरा आहे, काम आहे, लोकांचा लोकसंपर्क असेल, हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांच्यासोबत त्यांचा कार्यकर्ता म्हणून जो राहिला तो आज राज्याचा प्रमुख आहे, भविष्यात देशाचा प्रमुख होईल. त्यांच्याकडे सध्या सगळी सत्ता केंद्र असतील, ती असलीच पाहिजेत आणि कुणाकडेही कुठली सत्ता संघ केंद्र असली तरी मला वाईट वाटायचं काही कारण नाही. मला गोष्टीचं ह्या वाटतं की ज्या तुम्ही विचारधारेवर काम करता, ज्या विचारधारेचे सांगता, ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेता किंवा ज्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काम करता, त्याच ठाकरेंच्या सेनेतून बाहेर पडून ठाकरेंच्याच मुलाच्या विरोधात जाऊन ठाकरेच्याच नातूला त्या ठिकाणी त्रास देऊन तुम्हाला किंवा मंत्रिपदावर हटवून, मुख्यमंत्री पदावर हटवून तुमचा कुठला असा विचार अत्यंत वेगळा आहे आणि अत्यंत निस्वार्थी आहे जेणेकरून महाराष्ट्रात क्रांती होईल. मुंबई त्यावेळेस ही खड्ड्यात होती, आज पण खड्ड्यात आहे. महाराष्ट्र त्यावेळेस पण महागाईत होता, आज पण महागाईत आहे. महाराष्ट्र त्यावेळेस ही बेरोजगारी आणि म्हणजे अक्षरशः व्यसनाधीनतेकडे गेलाय, आज त्याच्यापेक्षा जास्त भयानक परिस्थिती. मग ह्या सगळ्या गोष्टी चित्रपटाच्या माध्यमातून बरं बोलण्यापेक्षा खरं बोलावं म्हणून का मांडल्या जात नाहीत? त्याची दोनच कारण आहेत.
तुमच्यापेक्षा मी किती श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा माझा प्रामाणिकपणा म्हणजे मी माझं स्वतःच वाजवत असलेलं तुणतुणं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांनी सगळं चांगलं केलं असेल, दुसऱ्यांनी भरपूर काम केलं असेल, मी फक्त त्यांच्या सोबत असेल किंवा मी त्यांना पाहिलं असेल म्हणून मी सुद्धा त्याच्यात होतो किंवा मी माझं स्वतःच न काही काम केलेलं कौतुक जर मी माझ्या पद्धतीनं ब्रँडिंग करत असेल तर ते सुद्धा सगळं चूक आहे, खोट आहे. पण लोक कुठलीच गोष्ट पाहायला नव्हते, लोक सहज विश्वास ठेवतात, लोक तुमचं सगळं सहज मान्य करतात. सध्या परिस्थिती या विषयाची झाली. चित्रपट चालेल किंवा चित्रपट पळेल याच्यापेक्षा चित्रपट लोकांनी पाहावा इथपर्यंत जरी माझं मत असलं, शेवटी मनोरंजन, करमणूक किंवा तुम्हाला जे चांगलं घ्यायचंय ते बनवणाऱ्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं किंवा दिमागदार पद्धतीनं बनवलं असेल. कधी कधी काही प्रसंग म्हणजे विनाकारण तुम्हाला आश्चर्यकारक वाटतील किंवा काही काही प्रसंगावर तुम्हाला हसायला पण येऊ शकतं, परंतु काही प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यातले असे असतात ज्याच्यावर विचार केला पाहिजे, ज्याच्यावर खरं तर चार ओळी बोलल्या पाहिजेत, लिहिल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत, मांडल्या पाहिजेत. त्या चांगल्या विचारांचे पाईक म्हणजे आनंद दिघे साहेब. पण सध्या चित्रपटांच्या माध्यमातून आधुनिक जे धर्मवीर निर्माण होत आहेत, जे स्वतःला सो कॉल्ड धर्मवीर म्हणजे टू म्हणून प्रेझेंट करतायत, मला असं वाटतं ही थोडी घाई होईल म्हणून मला या ठिकाणी बोलावंसं वाटलं. बाकी सगळे नेते, सगळे विरोधी पक्ष, सगळे सत्ताधारी एका माळेचे मणी असतात. एका माळेचे मणी याच्यासाठीच आहेत, ते एकाच दोऱ्यात ओवलेले असतात. म्हणून हा वाईट आणि तो चांगला हा म्हणत बसण्यापेक्षा कोण खोटा आहे आणि कोण खरा आहे, कोण फसवतोय आणि कोण पळून गेलाय, कोणी पैसे घेऊन काम केलंय आणि कोणी सत्ता राज्यातली पाडली, हा सगळा जर लेखाजोखा पाहण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाला, महाराष्ट्रातल्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला काहीच मिळालं नाही. उलट महाराष्ट्र जेवढा बदनाम कसा होईल यासाठीच बाहेरच्या लोकांनी आपल्या इथं राहून किंवा अंतर्गत पद्धतीनं हे सगळं डिस्टर्ब करून टाकलेलं आहे असं मला वाटतं. म्हणून माणूस म्हणून जगण्यासाठी विचारांची शिदोरी अपेक्षित असते. तुम्ही जे विचार स्वीकारलेत ते इतके ताकदीनं प्रामाणिकपणे मांडा की तुमच्या विचारातून गद्दारी ही अशी उमटली गेली नाही पाहिजे. आज महाराष्ट्राच्या तमाम जनतेला स्वाभिमानी लोकांची गरज आहे, प्रामाणिक लोकांची गरज आहे आणि आवाज उठवल्यानंतर न्याय मिळाला पाहिजे इथपर्यंत लढणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे. एवढंच. बाकी चित्रपटाला, त्यांच्या नेत्याला, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्याला, निर्मात्याला आणि दिग्दर्शकाला धर्मवीराशी विचारांचं सोनं लुटत असताना कर्मवीरांचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे आणि कर्मविचारा कर्मवीरांचे सुद्धा विचार स्वीकारले पाहिजे. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. कारण सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडलाच असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा. धन्यवाद.